तुमच्या त्वचेचा रंग देखील शरीरातील व्हिटॅमिन डीच्या कमतरतेसाठी कारणीभूत आहे. त्वचा जेवढी डार्क तेवढी शरीरात व्हिटॅमिन डीची कमतरता आढळून येते. मेयो क्लिनिकच्या माहितीनुसार काळ्या आणि ब्राऊन रंगाची त्वचा असणाऱ्यांना व्हिटॅमिन डीच्या कमतरतेचा धोका जास्त असतो. भारतीयांची त्वचा प्रामुख्याने ब्राऊन आणि डार्क रंगाची असते. हे देखील भारतीयांमध्ये मोठ्या प्रमाणावर व्हिटॅमिन डीची कमतरता असण्याचं एक प्रमुख कारण असू शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबाबत जास्त जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. क्लिव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार व्हिटॅमिन डी ची कमतरता डार्क स्किन असलेल्यांमध्ये खूप जास्त आढळून येते. खरं तर त्वचा सूर्यप्रकाशाला एक्सपोज झाली की व्हिटॅमिन D तयार होण्याची प्रक्रिया सुरू होते, पण डार्क स्किन असलेल्या लोकांना सूर्यप्रकाशातून हवं तेवढं Vitamin D मिळत नाही. याचं कारण त्यांच्या त्वचेमध्ये अधिक प्रमाणात असणारं melanin. मेलॅनिनमुळे केस, डोळे आणि त्वचेवर पिगमेंटेशन होतं. शरीरात जास्त मेलॅनिन असेल तर डोळे, केस आणि त्वचा ही जास्त डार्क होते. क्लिव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार मेलॅनिन धोकादायक UV किरण ॲब्झॉर्ब करतं आणि त्वचेतील पेशींचा धोकादायक सूर्यकिरणांपासून बचाव करतं. त्यामुळे सूर्यप्रकाशात जास्त वेळ राहिलं तर शरीरात जास्त मेलॅनिन प्रोड्यूस होण्यास सुरुवात होते. त्यामुळे डार्क स्किन असलेल्यांना लाईट स्किन असलेल्यांच्या तुलनेत Vitamin D बनवण्यास खूप कठीण जातं. तर हार्वर्ड हेल्थच्या माहितीनुसार त्वचेतील जो घटक Vitamin D बनवण्यासाठी काम करतो त्या घटकाशी मेलॅनिन सुद्धा UV किरण मिळवण्यासाठी स्पर्धा करतं किंवा कम्पीट करतं. त्यामुळे डार्क त्वचा असणाऱ्यांना लाईट स्किन असणाऱ्यांच्या तुलनेत Vitamin D बनवण्यासाठी जास्त UV किरण लागतात. तर अनेक संशोधनात दक्षिण आशियातील लोकांमध्ये Vitamin D ची कमतरता आढळून आली आहे. भारतात सूर्यप्रकाश मुबलक आहे असं असूनही जवळपास 70% लोकांमध्ये Vitamin D कमी आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब जरूर करा.